हाँ जी गाइस, बर्थडे है आज अपना, विश नहीं करोगे? हाँ जी गाइस।
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आहे ते फुल खतरनाक व्हिडिओ झाला, तर ते पण बर्थडे बॉय स्पेशल आजचा व्हिडिओ जे ते झाला. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि अजून पण आपल्या व्हिडिओवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. छानशी एक कमेंट नक्की करून सांगा मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे असेल तर ते टॉपिक तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती आपण शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मटेरियलला छोटासा पासवर्ड दिलेला आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल, चार अंकी पासवर्ड असणार आहे, एक एक स्टेपने भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे, अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. एकदम विशाल पद्धतीनं व्हिडिओ होणार आहे, तुम्हाला समजून राहणार. अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपेड इम्पोर्ट करून घ्यायचं, जे काय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर ते ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो, तर तुम्हाला हे जे ते सॉन्ग डिलीट झालेलं दिसत असेल मित्रांनो, तर या जागी काय करायचं मित्रांनो, प्लस आयकॉननी सॉन्गच्या सॉन्गच्या ऑप्शनमध्ये जायचं, व्ह्यू ऑलमध्ये जायचं. व्ह्यू ऑलमध्ये सॉन्गमध्ये जाऊन शेवटच्याला तुम्ही मटेरियलमध्ये सॉन्ग दिलेलं आहे मी, ते मटेरियलमधलं सॉन्ग जे आहे ते आपलं जे आहे ते ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने ॲड करून झालेलं मित्रांनो. तर छोटासा याचं राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचं सॉन्गचा, आणि जे आपण डिलीट झालेलं सॉन्ग आहे मित्रांनो, डिस जे सॉन्ग डिसमिस झालेलं असेल त्या सॉन्गला डिलीट करून जे काय आपण नवीन ॲड केलेलं सॉन्ग त्याला खालती ॲड करून घ्यायचं मित्रांनो. आणि ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन इथून एक इमेज ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी माझ्या जिवलग मित्राचं जे ती इमेज ॲड करून घेतो मित्रांनो. तुम्ही पण तुमच्या जिवलग मित्राच्या फोटोवरती आजचं जे बड्डेचं स्टेटस असणार ते तुम्ही क्रिएट करू शकता मित्रांनो. तर मी अशा पद्धतीने माझ्या जिवलग मित्राचा इमेज ॲड करून घेतला मित्रांनो. तर या इमेजेसला तुम्हाला दोन पार्टमध्ये डिवाइस करायचं, म्हणजे या मधल्या ऑप्शन जाऊन याचे पार्ट करून घ्यायचे. पार्ट करून झाल्यावरती मित्रांनो खालती तुम्हाला याला खेचून घ्यायचं आहे. खेचून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं आता, या तुमच्याकडे हे जे मी लिरिक्सला जे काही फॉन्ट ॲड करून दिला आहे डायलॉगला, ते तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो तुम्ही कोणता पण डिफॉल्ट फॉन्ट लावू शकता आणि इफेक्ट वगैरे ॲनिमेशन व्यवस्थित मी लावून दिला आहे. तर मित्रांनो इथे अशा पद्धतीनं चमकणारा इफेक्ट येणार आहे मित्रांनो. तर असंच जर तुम्हाला क्रिएट करायचं शिकायचं असेल तर प्लस आयकॉननी इथे एक शेप ॲड करायचा, वरती थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचा आणि थोडंसं समोर येऊन मित्रांनो याला एक्स्ट्रा पार्टनं डिलीट करून घ्यायचा. डिलीट झाल्यावरती मित्रांनो इथे जायचं मित्रांनो, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन कंट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरले करायचं. ओव्हरले केल्यानंतर डबल तुम्हाला इथे फर्स्टला यायचं, प्लस आयकॉनमध्ये जायचं, टेक्स्टमध्ये जायचं. टेक्स्टमध्ये जाऊन याला काय करायचं मित्रांनो, या जागी तुम्हाला एक इमेज इमोजी ॲड करून घ्यायचं. तर मी अशा पद्धतीने एक इमोजी ॲड करतो आणि अशा पद्धतीने या इमोजीला कलर करून घेतो. अशा पद्धतीने बघू शकता मोठं करून घेतो हिला थोडंसं आणि टेक्स्टमध्ये जाऊन याला व्यवस्थित पद्धतीनं मोठं करून घेतो मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे ती करून घ्यायचे मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे. आणि याला काय करायचं मित्रांनो, जो काही आपला आयफोन इमोजी फॉन्ट लावून घ्यायचा आहे. लावून झाल्यावरती मित्रांनो याचं पण थोडीशी जेवढी आपण याची ऑपोसिटी ठेवली होती शेपची तशीच याची ऑपोसिटी ठेवून घ्यायची मित्रांनो. तर असं चमकणारं तुम्हाला दिसून जाईल. तर इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जायचं आहे चार पॉईंटच्या दोनच्या बीटपासून, तिथून अशा पद्धतीने स्क्रॉल करायचं. इथे ब्लॅक शॉर्ट पेन जे मी दिलेले आहे ते ब्लॅक शॉर्ट पेन तुम्हाला ॲड करून घ्यायची, मी ते तुम्हाला ॲड करून घेतो. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन जे ॲड करून शेवटपर्यंत लांबून घ्यायचे मित्रांनो. या ब्लॅक शॉर्ट पेन्सिलला थोडंसं खालती घेऊन घ्यायचं. खालती घेऊन झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला फर्स्टला येऊन प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन इथं काय करायचं मित्रांनो, तर तुम्ही फर्स्ट फर्स्टला आल्यानंतर फर्स्टपासून तुम्हाला इथून बॉर्डर पेन ॲड करून घ्यायचा आहे पहिले. तर तर मी ते ॲड करून दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने बॉर्डर पेन जे असणार आपला ॲड करून घ्यायचा. ॲड करून झाल्यावरती ज्यातून आपण ब्लॅक शॉर्ट पेन जे ॲड केली होती मित्रांनो चार पॉईंट दोनच्या बीटपाशी येऊन प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून हॅपी बर्थडे जीवलग म्हणून जी एक पी एन जी बनवून दिली आहे मित्रांनो, एकदम खतरनाक आहे. तिला मोहरचं मोहन मो अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमधून जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला सेंटरला. तर अशा पद्धतीने ॲड करून झाल्यावरती मित्रांनो तर आपल्या इथे जे ते एकजण एकदम कडक असं स्टेप बाय स्टेप झालेले आहे. तर आता याला सेकीपोर्ट लावायचे, त्यासाठी सिम्पली बॅक यायचं मित्रांनो. बॅकला सेकीपोर्ट पुन्हा ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवर जायचं, तीन डॉट जायचं, ती कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅकला इथे मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला एक इमेजेस असणार आहे मित्रांनो, इमेजेसचा पहिला पार्ट, त्यावरती टच करून तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. करून झाल्यावरती मित्रांनो काय करायचं, या इमेजवरती टच करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीमध्ये जाऊन याची ऑपोसिटी तुम्हाला पन्नास पर्सेंटेज ठेवून घ्यायची. तर मी इथे पन्नास पर्सेंटेज ठेवून घेतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने पन्नास एकावन्न मी ठेवून घेतली आहे मित्रांनो. सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. पुन्हा ओपन करून घेतल्यानंतर जे काही लास्टच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायची, ती कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यावरती मित्रांनो मेन पुन्हा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. आता तुम्हाला चार पॉईंट दोनच्या बीटला जायचं आहे, जिथून जे आपला इमेजेसचा सेकंड पार्ट आहे त्या सेकंड पार्ट पार्टवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, टेन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने इथे आपला इमेजेस इथे व्यवस्थित पद्धतीने इफेक्ट लागलेला आहे इमेजला, तर बॅकग्राऊंडला पण व्यवस्थित पद्धतीने झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं, फर्स्टला याचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून एक लाईट इफेक्ट दिलेला आहे, मी डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियलमध्ये दिलेला आहे, तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर छोटासा व्हिडिओ येणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ नका, काही विषय नाही. तर अशा पद्धतीने मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर आपला आपला इथे अशा पद्धतीनं पंधरा सेकंदाचा व्हिडिओ असणार आहे. ही इमेज हे व्हिडिओ असणार आहे ते तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आणि आवाजाच्या ऑप्शन आवाज म्यूट करून घ्यायचा मित्रांनो. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये लाईटनमध्ये जायचं, इथे पहिल्यांदा स्क्रीन दिसायचं ते स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने जे इफेक्ट वगैरे आपला व्हिडिओ एकदम बनवून परफेक्ट रेडी झाला आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवर टच करायचं आणि खाली एक्सपोर्टती बटनावरती इथं एक्सपोर्टच्या आधी तुमची जी काय रेझोल्युशन असेल असेल मोबाईलच्या डिव्हाइसच्या अनुसार ते तुम्हाला पूर्ण करून घ्यायची. नंतर एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती टच करून जे काही तुमचा आजचा बड्डेचा स्टेटस आहे तो तुमच्या खाली सेव्ह करून घ्यायचा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचं भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.